मी तर बघितलंच असेल, ओळखलंच असेल कुठं आले मी. तर इथं आलोय.
ते पोर आतमध्ये आलाय म्हटलं.
तर प्लॅनिंग चाललंय आमचं इथं रूम बनवायचं. आता फिक्समध्ये बनवायचं.
आपलं गुंठ्याच्या आतमध्ये घेतलं.
तर दोन रूम बनवायचे पण पत्रे. बघा कापूस,
पावसाळी पडायला काय नाही. आता पाऊस गेला.
कापसाचं बघा हे,
पाऊस गेला. हा. येतंय बुडाला तसं जाणार ना, पाच-सहा महिने येतंय बांधणार.
हे बघा, हे बघा हे फुलं बघा. इथं कसं सूर्य आहे समोर समोर चमकते. आताच वाजले 3:30. बरं हे कोण कोण खाते सांगा बरं मला. बघा हे काळा काळा, ह्याला काय म्हणता तुम्ही? हे बघा, मला लय आवडतं हे, मस्त लागतं. हे बघा, हिरवे नाही चांगले लागत पण ना मला कमेंटमध्ये प्लीज सांगा, काळा काळा लय भारी लागतं या. आता इथं गाव आहे म्हणून भेटतं, एक नंबर लागतं. खरं सांगा कोणी कोणी खाल्लं हे असलं?
उद्याच्या उदयाची सगळ्यांना आस लागलेली असते.
कधीचं काय भेटलं तर खाऊन घ्यायचं आहे का?
यातून शिकण्यासारखं हेच आहे की परिस्थिती कधीच एकसारखी नसते.
बघा
आज ना उद्या.
वांग्याचं रोप लावले तिथं, पण अजून एकही वांग नाही लागलेलं. आणि हे पुदिना बघा कसं लावलेत. मी कोण नाही घरात म्हटलं तर कुत्रा ना बघतंय वाकून. हे बघा, दिसलं का? गेला आतमध्ये. तर बघा, तर हॉटेलमध्ये आलेला आहे चहा प्यायला आणि मिसळ पार्सल घेणार आहे बरं का आम्ही. मामा तिथं बसली आहे आणि आम्ही इथं बसलेले. बघा काय माहितीये का, मी डब्बा आणलेला आहे. आपण पुढे गेलो जेवू आपण एका शेतामध्ये मस्तपैकी बसून, आहे का नाही. त्यामुळं मिसळ पार्सल घेणार आहे, त्याच्यानंतर जेवणार आहे आपण.
दुकानावरती.
मला आहे ना एका रूमचं हे 15 बाय 12ची एक रूम, 15 बाय 12चे दोन रूम काढायचे.
का दिदू आम्ही सगळे पत्र्याचं सेट मारायचं आहे ना, त्याचं कसं बाय कसं, म्हणजे 15 बाय 12, 12 बाय 14 असं नाही का, प्रत्येक <laughs> 30 बाय 12 असं काहीतरी नाही का माहिती जजमेंट काढण्यासाठी आलोय.
30 बाय 12चे. हा बरोबर. हा, तर ह्याच्यात मध्ये पार्टिशन येणार.
चला विचारते.
ह्याचं मटेरियल सांगा ना मला.
कोंबड्या बघा, कोंबड्या.
हाय हाय रस्ता हाय.
हाय हाय रस्ता हाय हाय. अयो कुठनं कुठनं फिरायला लागलो बाई. तर आम्ही चाललोय बाळूमामाच्या मंदिरात दर्शनासाठी. तर इथं म्हणजे मंदिर आहे, दरवेळेस आम्ही येतो आणि आपण नाही का दर्शन घेऊ दर्शन घेऊ असं बोलतो आणि येतच नाही. तर फायनली आज चाललोय आम्ही, पत्ता विचारलो, बघू आता कुठे नेमकं दर्शनाला जा तुम्ही पण. हे बघा मित्रांनो, बाळूमामाची इथं आलोय आम्ही. हे बघा, दिसलं का? हे बघा, श्री क्षेत्र बाळूमामा मंदिर. हे बघा, कोणी बघितलं नसेल तर बघा. हे बघा शेत वगैरे है ना. हा जास्वंदच वाटतंय मला हे.
एक पण फुल आला नाही.
येईल ना मग नंतर. बघा घर किती सुंदर सुंदर घर आहेत म्हणजे.
लोकांचं घर
हा
बंगला.
बंगला आहे मस्तपैकी.
आम्हाला तुम्ही जागा राहू द्या जायला.
तेच.
हा?
हा?
जेवण सर थोडंसं आम्हाला जायला बघा.
दोन रूम आतले काढायचे.
दोन रूम होते असे आणि बाहेर
दोन असं ठीक आहे ना.
हा.
हे बघा तुम्हाला दाखवते ऊसाचं कसं आहे. बापरे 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 बापरे. हे बघा ट्रॅक्टर ऊसाचं.
वडापाव घेण्यासाठी चाललोय. एरोप्लेन बघा किती खाली आहे ना. बघा तर हे वडापाव आणलाय.
मिरची नाही आणला? आणलं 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 आणलं.
हाय मसाला पण आहे, वडापाव पण आहे
गरमा गरम आहे बरं का, मस्त आहे.
आणि वास खूप भारी सुटलाय.
छान आहे वडापाव, खावा. हा चांगला आहे.
तर आमची गाडी निघाली. इथं थांबवलं होतं वडापाव घेण्यासाठी केसनांमध्ये.
केसनंद मध्ये ठीक आहे बरं खा.